नमस्कार सर्वांना. आठवा धडा अपूर्णांक समछेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार या धड्यामधील स्वाध्याय आठ पॉईंट तीन आज आपण पाहणार आहोत. चला तर आज पाहूया. ठीक आहे, पहिला प्रश्न आहे यामधील पहिला प्रश्न पहा. या ठिकाणी एक दोन तीन चार कंस दिलेत आणि हे सोडवल्याच्या नंतर उत्तर काय येईल असं या ठिकाणी आपल्याला विचारले. तर पहा या ठिकाणी एक वजा एक छेद दोन आहे, म्हणजे याचा छेद समान करून आपण याला सोडू शकतो. तर पहा याचा छेद दोनाचा म्हणजे बे एक बे वजा एक छेद समान आहे म्हणून एकदाच हा पहिला कंस होईल. दुसऱ्या कंसात तीन एक तीन वजा एक छेदात छेद समान आहे म्हणून एकदाच घ्यायचा. याचाही चार वजा एक छेदात चार आणि याचाही असंच होईल पाच वजा एक छेदात पाच. ठीक आहे, दोनमधून एक गेला एक छेद दोन राहील, हे राहील दोन छेद तीन, याचं होईल तीन छेद चार आणि चार छेद पाच. ठीक आहे, तर पहा असं झाल्याच्यानंतर आपण काय करू शकतो, अंश अंशाचा गुणाकार अंशात, छेदा छेदांचा गुणाकार छेदामध्ये, किंवा मग डायरेक्ट आपण बे एक बे बे एक बे तीन एक तीन तीन एक तीन चार एक चार चार एक चार हे सर्व असं करू शकतो. एक गुणिले एक उत्तर येईल एक आणि छेदात येईल एक गुणिले पाच पाच. ठीक आहे, असं जर केलं तरी आपलं उत्तर येईल एक छेद पाच, ऑप्शन नंबर दोन. किंवा मग अंश अंशाचा गुणाकार अंशात करा, छेदा छेदाचा छेदात आणि पुन्हा अतिसंक्षिप्त रूप करून देखील उत्तर येईल. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळू. पहा दोन नंबरचा प्रश्न आहे, तीन पूर्णांक एक छेद दोन आणि तीन पूर्णांक एक छेद दोन यांचा गुणाकार विचारला आहे. तर बघा तीन पूर्णांक एक छेद दोन गुणिले तीन पूर्णांक एक छेद दोन. पहा या ठिकाणी चुकण्याची शक्यता काय असते, बरेच जण तीन त्रिक नऊ काय करतात, तीन त्रिक नऊ, मग नऊ कुठं कुठे इथं आहेत इथं आहेत, म्हणजे इथं चुकण्याची शक्यता असते. असं नाही करायचं, याला अगोदर अपूर्णांकात करू. तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात छेद दोन होईल. परत तीन दोन्ही सहा आणि एक सात, सात छेद दोन होईल. ठीक आहे, तर असं केल्याच्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, बे दोन्ही चार येईल आणि अंशामध्ये साती साती एकोणपन्नास. ठीक आहे, मग आपलं उत्तर एकोणपन्नास छेद चार. पण इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. पहा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसं करायचे या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा चारने याला भाग द्यायचा, चार एक चार, वरून आले नऊ, चार दोन्ही आठ, उरला एक. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करताना छेदातली संख्या जशाच तशी, भागाकार जो आलाय तो या साईडला आणि जी बाकी उरली ती अंशामध्ये, म्हणजेच बारा पूर्णांक एक छेद चार, ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी उत्तर येईल. पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा एक तार आहे दोन पूर्णांक तीन छेद चार मीटर लांबीची आहे, तिचे दोन तुकडे केले होते. एक तुकडा दुसऱ्या तुकड्यापेक्षा पाच छेद आठने कसा आहे, मोठा आहे. तर मोठ्या तुकड्याची लांबी विचारली, तर आपण काय करू, ही तार आहे दोन पूर्णांक तीन छेद चार, याला अगोदर आपण काय करू, अपूर्णांकात रूपांतर करू. चार दोन्ही आठ, नऊ दहा अकरा, अकरा छेद चार ही तारीची लांबी झाली. लांबी. आता काय करायचं आपल्याला, एका तुकड्यापेक्षा दुसरा तुकडा पाच छेद आठने मोठा आहे, मग आपण आपण अगोदर याच्यातून पाच छेद आठ वजा करून टाकू, म्हणजे छेद समान करावं लागलं आपल्याला. याला दोनने गुणा, याला दोनने, बघा बावीस वजा पाच छेदात आठ होईल. बघा बावीसमधून पाच गेल्यानंतर सतरा छेद आठ राहील. हे सतरा छेद आठ म्हणजे काय होईल, जे दोन तुकडे आहेत त्यांचे हे समान भाग आहेत. मग आता ह्याला जर एक भाग काढायचा म्हटलं तर ह्याला दोनने भागून द्यावं लागेल आपल्याला. परत सतरा छेद आठ भागिले दोन करावं लागेल. पहा, भागाकार करताना हा पूर्णांक जशाला तसा याचा गुणाकार व्यस्त होतो, म्हणजे एक छेद दोन होईल. सतरा एक सतरा आणि आठ दोन्ही सोळा, हे असं होईल सतरा छेद सोळा. ठीक आहे. तर हे सतरा छेद सोळा म्हणजेच हे जे आपल्याला तार दिलेली आहे या तारेचे हे समान भाग झाले. एक भाग कितीने मोठा आहे मग पाच छेद आठने. परत आता आपल्याला ह्याच्यात पाच छेद आठ ॲड करायची, म्हणजे काय होईल, छेद समान करण्यासाठी याला दोनने गुणा, याला दोनने. मग आता उत्तर काय पहा, मग काय होईल, सतरा अधिकचे चिन्ह पाच दोन्ही दहा, छेद समान झाला म्हणून एकदा सोळा. ठीक आहे. तर आता मग सतरा आणि दहा किती झाले, सत्तावीस छेद सोळा उत्तर येईल आपलं. किती येईल, सत्तावीस छेद सोळा. पहा या ठिकाणी लिहितो, पहा सत्तावीस छेद सोळा ऑप्शनमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे. मग आपण काय करायचं, सत्तावीस छेद सोळाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात न्यायचं. ठीक आहे. मग म्हणायचं सोळा एक सोळा, सोळा जर सत्तावीसमधून गेले तर अकरा उरतील, म्हणजे उत्तर येईल आपलं एक नंबरचा ऑप्शन एक पूर्णांक अकरा छेद सोळा पाहिजे. ठीक आहे, सोळा. पुढील पर्यायाकडे, पुढील पुढील प्रश्नाकडे वळूया. पहा प्रश्न चौथा आहे, एका शाळेत एकूण विद्यार्थ्यांपैकी तीन छेद पाच मुलगे आहेत आणि आठशे मुली आहेत, तर त्या शाळेत मुलांची संख्या विचारली. तर पहा तीन छेद पाच याचा अर्थ समजा जर ही शाळा असेल तर या शाळेमध्ये एक दोन तीन चार पाच या पाच भागापैकी तीन भाग मुलं असणार आहेत, एक दोन तीन भाग मुलं असणार आहेत आणि मुली किती असतील मग दोन छेद पाच भाग, म्हणजेच हे दोन भाग मुली असतील. आणि ह्या दोन भाग म्हणजे किती दिलेत आपल्याला आठशे, म्हणजे एक भाग किती असेल हा चारशे, मग हा चारशे चारशे म्हणजे मुली आठशे आणि मुलं किती असतील चारशे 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 म्हणजेच बाराशे. ऑप्शन नंबर तीन. आपण असंही करू शकतो. पहा, ही सोपी पद्धत आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न आहे पाच नंबरचा. पहा, एका खोक्यामध्ये पाचशे अंडी, त्यातील तीनशे पंचवीस फुटली, म्हणजे पाचशेचे तीन छेद पाचशेचे तीन छेद पंचवीस काढू आपण अगोदर. पाचशे पंचवीस एक पंचवीस पंचवीस दोन्ही पन्नास, वीस त्रिक साठ, म्हणजे किती अंडे फुटलीत आपली? फुटली साठ अंडी. ठीक आहे, उरलेल्यापैकी चार छेद पाच अंडी विकली, म्हणजे ती उरली आता साठ जर ह्याच्यातून वजा केली पाचशेमधून तर किती राहतील चारशे साठ एवढी अंडे आपल्याकडे शिल्लक आहेत. याच्यातली किती विकलीत आपले चार छेद पाच, म्हणजे परत याची चार छेद पाच काढू आपण, पाच एक पाच आणि एक मिनिट हां, साठ फुटलीत ना तर इथं चारशे चाळीस राहतील हां. बघा, पाच एक पाच पंचे अठ्ठेचाळीस पंचे अठ्ठेचाळीस, आठ चौन बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस, म्हणजे विकली किती अंडे तर तीनशे बावन्न अंडे आपण विकलेली आहेत. तर आता विचारले उरलेल्या अंड्यांची संख्या किती, मग आता शिल्लक अंडे किती होते चारशे चाळीस, त्याच्यातली विकली तीनशे बावन्न, मग किती उरतील तर चारशे चाळीस वजा तीनशे बावन्न करावं लागेल आपल्याला. इथं आठ राहील, इथं तेरामधून पाच गेले आठ राहतील आणि इथं शून्य, म्हणजे अठ्ठ्याऐंशी. ऑप्शन नंबर दोन या ठिकाणी आपलं उत्तर असेल. पुढील प्रश्नाकडे वळूया. या ठिकाणी सहा नंबरचा प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी बरोबरचं चिन्ह आहे, याचा अर्थ हे दोन्ही बाजू सारखे असतात. आपण याला असं सोडू शकतो. हां, बारा अधिक बॉक्स सहा बरोबर, याला आपण अपूर्णांकात करायचे, तेरा तेर सखे अठ्ठ्याहत्तर आणि एक एकोणऐंशी. ठीक आहे, तर आता पहा याच्या छेदात काही नाही म्हणजे एक असतो, छेद समान करून घ्यायचा आपण. बारा सकून बहात्तर अधिकला अधिक बॉक्सला बॉक्स, दोघांचा छेद समान झाला म्हणून एकदाच बरोबर. पहा इकडं आता दोघांचा छेद कसा आहे समान आहे, छेद कॅन्सल होईल, म्हणजेच बहात्तर अधिक बॉक्स बरोबर एकोणऐंशी होईल.
आता हे अधिक आहे तिकडे गेले वजा होतील. बॉक्स बरोबर एकोणऐंशी वजा बहात्तर, उत्तर येईल आपलं सात. ठीक आहे, तर बॉक्सच्या जागा काय असणार आहे आपलं सात असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे वळूया. सात नंबरचा प्रश्न पहा, शेवटचा प्रश्न आहे. एक भांडे पाण्याने एक पंचमांश भरलेले आहे. बघा, एक पंचमांश म्हणजे एक छेद पाच, म्हणजे हे भांडं आहे समजायचं पाण्याचं. ठीक आहे, हे भांडं समजू आपण. त्याचे एक पंचमांश भरले म्हणजे एक दोन तीन तीन चार पाच, हे पाण्याचे पाच भाग आहे समजा, एक दोन तीन चार पाच भाग एवढं भरलेलं आहे. पूर्ण भरण्यासाठी आणखी त्याच्यात चाळीस लिटर पाणी लागते, चाळीस लिटर आणखी लागते. म्हणजे पाच भागापैकी किती पाणी भाग भरलेला आहे भांड्यात? एक भाग, म्हणजे हा एक भाग भरलेला आहे फक्त पाण्याने. मग शिल्लक किती भाग आहेत? चार. आणि चार भागात किती पाणी बसते? चाळीस लिटर. म्हणजे प्रत्येक एका भागात किती बसणार आहे? एक भाग बरोबर दहा लिटर. म्हणजेच आणखीन आपल्याला ह्या भांड्यात किती पाणी लागेल? दहा, म्हणजे एक भाग टाकायचा. म्हणजे ऑलरेडी आपला एक भाग इथं आहे आणि आपल्याला चार भाग किती दिले? चाळीस. म्हणजे टोटल भांड्याची क्षमता किती असेल? चाळीस आणि हे दहा, पन्नास. ठीक आहे, तर याचं उत्तर असेल ऑप्शन नंबर तीन. अशा पद्धतीने आपण आठ पॉईंट एक, आठ पॉईंट दोन आणि आठ पॉईंट तीन सर्व स्पष्टीकरण या चॅनलवर पाहिली आहेत. आता आपण नववा धडा नफा तोटा तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. ज्यांनी व्हिडिओला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.